नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विजय देठे, श्री शहाजी छत्रपती महाविद्यालय, कोल्हापूर. आज आपण भारतीय राज्यघटनेतील कलम 12 ते 35 यामध्ये दिलेली मूलभूत हक्क किंवा मूलभूत अधिकार या विषयाची मांडणी करणार आहोत. मूलभूत हक्क हे भारतातील सर्व नागरिकांना दिलेले आहेत. हे हक्क संविधानाच्या माध्यमातून नागरिकांना दिले जातात किंवा दिलेले आहेत आणि त्यांना न्यायालयीन संरक्षण आहे. भारतीय संविधानाच्या भाग 3मध्ये कलम 12 ते 35मध्ये मूलभूत हक्काचा समावेश करण्यात आलेला आहे. ते आता जे मूलभूत हक्क आहेत 6-7 ते आपण आता क्रमवार पाहूया. पहिला जो मूलभूत हक्क आहे तो म्हणजे समतेचा हक्क, म्हणजे कलम 14 ते 18 यामध्ये या समतेच्या हक्काची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे कायद्यापुढे सर्वांना समानता, सर्व नागरिक समान आहेत असे नमूद करण्यात आलेले आहे. याशिवाय जात, धर्म, लिंग किंवा इतर कोणत्याही आधारावर भेदभाव करण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. या तरतुदीमध्ये अस्पृश्यता आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा आहेत याच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचं पहिलं जो मूलभूत हक्क आहे तो समतेचा मूलभूत हक्क आपण पाहिलेला आहे. यानंतर दुसरा जो मूलभूत हक्क आहे तो स्वातंत्र्याचा मूलभूत हक्क आहे. म्हणजे भारतीय राज्यघटनेतील कलम 19 ते 22 यामध्ये या स्वातंत्र्याच्या हक्काची तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला खास करून स्वातंत्र्याचं जे दिलेले आहेत अधिकार ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. कलम 19मध्ये भाषण स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. कलम 20मध्ये अपराधाबद्दलच्या दोषसिद्धतेबाबत संरक्षण मिळण्यासाठी तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि कलम 21मध्ये जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य याचे संरक्षण करण्यासाठी तुम्हाला अधिकार दिलेला आहे. कलम 21मध्ये शिक्षणाचा हक्क आहे आणि कलम 22मध्ये म्हणजे विवक्षित प्रकरणी तुम्हाला जर अटक किंवा स्थानबद्धता यापासून संरक्षण मिळण्यासाठी तुम्हाला हे स्वातंत्र्याचे अधिकार दिलेले आहेत. तसंच तुम्हाला विविध विचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटना निर्माण करण्याचे स्वातंत्र्य, व्यवसाय करण्याचे स्वातंत्र्य, भारतात कुठेही हिंडण्याचे फिरण्याचे स्वातंत्र्य, अशा पद्धतीने तुम्हाला हे स्वातंत्र्य वेगवेगळी या स्वातंत्र्याच्या अधिकारामध्ये दिलेले आपल्याला पाहावयास मिळतात. यानंतरचा पुढचा जो स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार आहे तो म्हणजे शोषणाविरुद्धचा अधिकार. संविधानातील कलम 23 आणि 24मध्ये शोषणाविरुद्धच्या हक्काचा समावेश करण्यात आलेला आहे. या तरतुदीच्या माध्यमातून बळजबरीने श्रम करण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. तसेच लहान मुलावर होणाऱ्या किंवा स्त्रियावर होणाऱ्या शोषणाविरुद्धही बंधने घालण्यात आलेली आहेत. यानंतरचा चौथा अधिकार आहे तो म्हणजे धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार आहे. संविधानातील कलम 25 ते 28 यांच्यामध्ये धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्काचा समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये नागरिकांना आपापल्या धर्माचे पालन, प्रचार आणि प्रसार करण्याचे स्वातंत्र्य दिलेले आहे. तसेच कोणत्याही धर्माच्या प्रसारासाठी शैक्षणिक संस्थावर बंधने लागू केली जात नाहीत अशा पद्धतीचं तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. म्हणजे धार्मिक स्वातंत्र्यामध्ये तुम्हाला तुमच्या धर्माप्रमाणे राहण्याचा, बोलण्याचा, प्रचार आणि प्रसार करण्याचा अधिकार बहाल केलेला आहे. यानंतरचा पाचवा जो अधिकार आहे तो म्हणजे सांस्कृतिक व शैक्षणिक अधिकार किंवा हक्क. भारतीय संविधानातील कलम 29 व 31मध्ये सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्काचा समावेश केलेला आहे. या तरतुदीमुळे अल्पसंख्याक समुदायाला आपले सांस्कृतिक हक्क जपण्याचे आणि आपले शैक्षणिक संस्था चालवण्याचे स्वातंत्र्य मोठ्या प्रमाणात मिळालेले आहे. हे जरी सर्वांना हक्क असला तरी पण अल्पसंख्याकाचं याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात संरक्षण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं या. यानंतरचा जो हक्क आहे तो घटनात्मक उपाययोजनेचा हक्क. भारतीय संविधानातील कलम 32मध्ये तुम्हाला जे मूलभूत हक्क दिलेले आहेत 14 ते 30मध्ये, त्याच्यावर जर काही तुम्हाला गदा आलेली असेल, अन्याय होत असेल तर कलम 32मध्ये तुम्हाला त्याचं न्यायालयीन संरक्षण मिळवण्यासाठी घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार दिलेला आहे. न्यायालयात जाऊन तुम्ही त्याच्याविरुद्ध दाद मागू शकता. यामुळे न्यायालयाने नागरिकाच्या मूलभूत हक्काचे संरक्षण केले आहे असे म्हटलेलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण कलम 32मध्ये भारतीय संविधानामध्ये अशी तरतूद करून ठेवली आहे की तुमच्या जर मूलभूत हक्कावर गदा येत असेल तर तुम्हाला 5 प्रकारचे अर्ज करून न्यायालयामध्ये देता येतात आणि त्याच्याविरुद्ध दाद मागता येते. ते कोणते 5 प्रकारचे अर्ज आहेत तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. कलम 32 नुसार पहिला जो अर्ज आहे तो हेबियस कॉर्पस, दुसरा आहे तो म्हणजे मँडमस, तिसरा आहे तो म्हणजे प्रोहिबिशन, चौथा आहे तो म्हणजे को वॉरंटो आणि पाचवा आहे म्हणजे प्राकर्षण, तिला सिर्शिया ओरियस असे सुद्धा म्हटले जाते. आणि असा ह्या 5 प्रकारचे अर्ज करून तुम्ही न्यायालयामध्ये आपल्या मूलभूत हक्कावर जर अन्याय झाला असाल तर तुम्ही त्याच्या विरुद्ध दाद मागू शकता. थोडक्यात भारतीय संविधानामध्ये ह्या मूलभूत हक्काचा समावेश मी वरील चर्चा केली त्याप्रमाणे केलेला आहे. तर आपल्याला हे मूलभूत हक्क पाहिल्यानंतर, अधिकार पाहिल्यानंतर आपल्याला असं म्हणता येईल की मूलभूत हक्क हे प्रत्येक भारतीय नागरिकांच्या जिव्हाळ्याचे अत्यंत जवळचे घनिष्ठ संबंध असणारे आहेत. हे हक्क संविधानाच्या माध्यमातून दिले जातात, त्यामुळे ते कुणाची काय वैयक्तिक कुणाची प्रॉपर्टी किंवा मालमत्ता नाही, ते संविधानात तरतूदच केलेली आहे आणि ते व्यक्तीच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे. त्यामुळे या हक्काचे संरक्षण करणे आणि त्याचा आदर करणे हे प्रत्येक भारतीय नागरिकांचं कर्तव्य आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीनं तुम्हाला कलम 12 ते 35 मध्ये तुम्हाला भारतीय संविधानामध्ये मूलभूत हक्काची तरतूद पाहावयास मिळते. कलम 12 जी सुरुवातीला आहे, मी तुम्हाला 14 पासून ते पुढची कलमांचा उहापोह केला, परंतु 12 मध्ये काय आहे तर 12 मध्ये राज्य या शब्दाची व्याप्ती स्पष्ट केलेली आहे आणि कलम 13 मध्ये मूलभूत हक्काशी विसंगत असलेले अथवा त्याचे न्यायीकरण करणारे जे कायदे आहेत त्याच्या संदर्भात तरतूद केलेली आहे. त्यामुळं कलम 12 आणि 13 ही सुरुवातीची जी कलमं आहेत मूलभूत हक्कामधली त्याचा मी आता उहापोह केलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही भारतीय संविधानातील जे मूलभूत हक्क दिलेले आहेत त्या मूलभूत हक्काच्या संदर्भातली अधिक माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी पुढच्या भागामध्ये तुम्हाला मूलभूत कर्तव्य याच्याशी निगडीत माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला हे व्याख्यान आवडलं असेल तर तुम्ही पुढील व्याख्यान ऐकावं आणि या व्याख्यानासाठी तुम्ही लाईक करावं अशी विनंती करतो आणि मी इथं थांबतो. धन्यवाद.